मित्रांनो, एक आगळी वेगळी मुलाखत. नेहमी आपण गुलालात बसलेल्या, एक नंबर केलेल्या, ज्यांना यश भेटतंय त्यांच्या मुलाखती घेतलेत, पण आज एक वेगळी मुलाखत. अपयश भेटलं तर काय, म्हणजे हजारो गाड्या येतात, बैलं वेगवेगळ्या प्रकारचे असतात, चांगली वाईट सगळी नंदीत आहेत, त्यामुळं ते सगळ्यांच्याच जवळचे असतात, पण गटाला थोड्या अंतरानं पराभव होतो, असं प्रत्येक मैदानात होतं. मग पुढं काय हा प्रश्न त्या मालकालाही असतो. तर आपण थोडासा उलगडा करून घेऊया नक्की कशा पद्धतीनं बघितलं जाते, कारण पुढे पुढे कधीतरी यश मिळेल, पुढे कितीतरी यश मिळेल, अशा एक आशादायी आपण म्हणू गोष्टीतून कितीतरी लोकांचं असं झालेलं आहे की ते यश भेटत नाही. तर आज एक वेगळ्या प्रकारची मुलाखत, फेऱ्यात द्वितीय क्रमांकाला आलेली गाडी म्हणजे पराभव झालेला म्हणू आपण, त्यांच्या आज मुलाखत.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रणव चाफेकर, गाव माझं देवराष्ट्र आहे.
बरं, तुमचं?
सचिन भोंगाळे, गाव देवराष्ट्रे.
हां, बरं. बैलाची नाव सांगा.
बैलाचं नाव आहे सैतान.
हां
संदेश म्युझिक प्रोडक्शन आणि कृष्णत मोरे देवराष्ट्रे यांचा सैतान.
हां हां, बर. आता मित्रांनो, बैलाची नावं प्रातिनिधिक स्वरूपाची आहेत. ही तर ही बैल आहेत, बैलाचं नाव शंभू आहे आणि ह्याचं सैतान आहे. तर ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपाची बैल आहेत. असे प्रत्येक अड्ड्यात तुम्हाला जर सांगतो, जर 1000 गाड्या असल्या तर जवळजवळ तुम्हाला सांगतो 9 गाड्या सोडल्या तर 991 गाड्याची हीच हालत असती. 1 2 सिमीला किंवा थोड्यात अपयश घेऊन जात असतो. आज काय झालं, द्वितीय क्रमांक उतरला.
पहिल्यापासनं एक आम्ही या नादात आल्यापासनं थोडं थोडं हे होतं. पहिल्यांदा काय व्हायचं, या नादात नवीन होतो त्यावेळेला पहिल्यांदा आम्हाला सुट्टी माहीत नव्हती, मग त्यावेळेला सुट्टीत गंडायचं.
हम्म
परत पैरे कसे करायचे त्या पैऱ्यात गंडायचं. परत हळूहळू एक एक मैदान झालं तसं सुट्टीत परत काय लागलं, आता सुट्टी आपली परफेक्ट झाली पाहिजे. मग परत त्यानंतर सुट्टीत बदल झाला, आपण जरा थोडं पुढं आलो आणि आता गाडी पळायला लागली.
हम्म
गाडी पळायला लागल्यानंतर परत 3 नंबर 4 नंबर असं उतरायला लागले. आता त्यानंतर परत अभ्यास चालू केला की बाबा काय होतंय नेमकं, आपण 3 नंबर 4 नंबर काय येतोय आपण, ह्याच्यावर जरा थोडा अभ्यास चालू केला.
हम्म
मग आपल्या बैलाबरोबरचं बाबा बैल दुसरा कमी पडतोय, आपला बैल कमी पडतोय, त्याला काय ताकद कमी पडते, ह्याच्यावर थोडं हे अभ्यास करायला चालू केलं. आणि नंतर मग त्यातनं हळूहळू समजत गेलं की बाबा ह्या साईडला बैल जास्त पळतोय, उजवीला बैल पळतोय.
हा हा झाला प्रवास. पण मग ते करत करत आत्ताशी गटाला दुसऱ्या नंबरला उतरला आहे तुम्ही.
आता दुसऱ्या नंबरला उतरतोय, पण ह्याच्यातून एक घासाघाशीत आपला निकाल गेलाय. ह्या एक मोठी पुढे अपेक्षा आहे की बाबा आपण चांगल्या अंतरानं गट पास करू. आत्तापर्यंत आपल्याला जे अपयश आले त्यात आपण मात करत गेलोय आणि त्याच्यात सुधारणा करत गेलोय आत्तापर्यंत, आणि तेच आपल्याला परत त्यात कुठलं अपयश आलेलं नाही.
हे झाला तुमचा आशादायी दृष्टिकोन. पहिल्यांदा तुम्ही काय करता?
मी ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये काम करतो, म्हणजे व्यवसाय करून बघूनच बैलगाडी क्षेत्र.
हा व्यवसाय आहे. तुम्ही काय करता?
मी कंपनीत जॉबला आहे.
कंपनीत जॉबला. ही झाली आशा की काहीतरी चांगलं होईल. किती खर्च येतो मला सांगा?
साधारणतः एक मैदान जर करायचं झालं तर एका मैदानाचा नाही ते म्हणलं तर 9 ते 10 हजार रुपये खर्च येतो,
खर्च होतो
किती?
गाडी भाडं.
9 ते 10 हजारात. आणि जॉबवरनं कोण पोरं आता शाळा ही सोडून वगैरे किंवा जॉबवरनं सुट्ट्या घेऊन येणारी पोरं आहे ती सगळी.
पण काय म्हणजे का आता किंवा नाद करायचाच का? जर यशच भेटत नसेल तर का करायचं ह्यो नाद?
यश हे आता आपलं लकवरती यश आहे, कधी भेटेल हे काही सांगता येत नाही. पण आपल्याला जी प्रेरणा मिळते बाबा, जे बैलाला हातात कासऱ्याला हात घातल्यानंतर जी काही ऊर्जा तयार होते मनात, त्या ऊर्जेमुळं आपल्याला वाटतं की हां आज नाही पण उद्या 100% आपण गट पास होणार आणि 100% आपले एक ना एक दिवस गाडी गुलालात राहणार, गुलाल घेणार, हे राहणार, ही मनामध्ये 100% हे झालेलं आहे.
आपण आशा आहे की ती सगळ्यांनाच आशा असते. म्हणजे मी उदाहरण दिलं की 1000 जर असेल तर 991 जणांना ती आशा आहे की पुढं काहीतरी चांगलं होईल. पण काय काय वेळेस नाही चांगलं होत. म्हणजे म्हणजे बहुतांशी लोकांना ते होत नाही. क्वचित आपण जर बोटावर मोजाय अशी बैल गेली तर त्यांनाच यश आहे, बाकीच्यांना यश नाही.
त्यात कसं आहे, बैल पण त्या पद्धतीचा आपला पाहिजे. म्हणजे हे एक आता आम्हाला थोडं थोडं हळू अभ्यासातनं समजायला लागलं की बाबा आपण बैल पण त्या पद्धतीचा पाहिजे तर यश येणार आहे. उगाच कुठला पण बैल घेऊन गेलं मैदानात काय आलं तर यश हे कुठंच मिळणार नाही किंवा त्यातनं काही मिळणार, निष्पन्न होणार नाही काहीच. पण बैल चांगला पाहिजे, त्याबरोबर ड्रायव्हर आपल्याला त्याच ह्याचा मिळाला पाहिजे, चांगला भेटला पाहिजे.
भेटतो का? हे सगळं झालं की भेटला पाहिजे, केलं पाहिजे, पण ती बसतो का? एखादा समजा बैल प्रसिद्ध नसेल तर तुमच्या गाडीवर बसणार का ड्रायव्हर? प्रसिद्ध ड्रायव्हर
प्रसिद्ध ड्रायव्हर सध्या बसतच नाही.
नाही बसत.
का बसत
नाही बसत ना?
नाही बसत.
नाही तर त्याला ती म्हणजे जो ड्रायव्हर आहे प्रसिद्ध, त्याला त्या प्रसिद्ध म्हणजे जो बैल पळतो त्याच्याच गाडीवर बसतो तो.
हा, कारण हा. तर आपण ही सगळी चर्चा करतोय. मला अगदी प्रामाणिकपणे सांगा, कशाला मग यशच भेटत नसलं तर हा नाद कशाला करायचा?
असं वाटतंय की कधीतरी एक सुवर्ण दिवस येईल आणि आपण गुलालात राहीन असं वाटतंय, त्यामुळं हा नाद जोपासा वाटतो. वाडवडिलांच्यापासनं घरात खिलार गाय बैल ही चालत आलेली आहेत. पण आता काय झालं आहे, ट्रॅक्टरच्या ह्याच्यामुळं किंवा बाकी कोणत्याही ह्याच्यामुळं बैलांची संख्या कमी व्हायला लागली. बरं बाबा, इथून पुढच्या पिढीला बैल ही काय म्हणजे ही आता समजतच जाणार आहे जास्त. आता बैलगाडा क्रेज हा कमी होणार नाही आहे, हा सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप वाढलेला आहे.
हां, बरोबर.
पण काय होता, जुन्या पद्धती काय होत्या, पहिली बैलगाड्या हे करताना लोक काय करत होती, हे जरा युवा पिढीच्या जर लक्षात आलं, त्यात बाबा काय म्हणजे जुन्या लोकांचे जर आचरणात आणलं, रोजच बैल पळवणं हे करणं हे आता सध्या चुकीचं झालेलं आहे.
नाही, हे झालेलं आहे, हे तुम्ही सगळं सांगताय, बैलगाड्याचं स्वरूप सगळं प्रसिद्ध आहे हे सगळं.
त्याच्यामुळं
पण मी तुम्हाला काय काय गोष्टी थेट विचारतोय की यश भेटत नाही, घरनं प्रेशर असतं, तर तुम्ही 10,000 खर्च येतोय,
हो, 10,000 येतोय.
मग कुठनं आणता हे पैसे सगळं 10,000?
हे असंच काय पोरांचं म्हणजे हे साठल्यालं वगैरे असते ते कुणाचं जॉब आता शो कामाला जातो, ह्याच्यातलं थोडं घ्यायचं, थोडं दुसऱ्यांकडं घेऊन हे यायचं.
पण मग तसं म्हणलं तर लॉसमध्येच जातोय ना, की तुम्ही आता किती जवळजवळ किती महिने करताय आता बैल तर पूर्ण संगोपन पळणं?
जवळजवळ आता आपल्याकडे हा बैल आल्यापासून एक 8 ते 9 महिने झालं.
हां, 8-9 महिने नुसतं चाललंय, रोज पैसे आणणं,
हां,
हां.
एकत्र करणं आणि प्रत्येक मैदानावर जाणं आणि अपयश, असंच ना?
हो हो हो, असं
मग ते घरनं काय प्रेशर येत नाही काय?
येतं ना, घरांचा विरोधच असतो प्रत्येकाला.
घर
हां.
खरं ते आता आम्ही कसं सांगायचं नाही, गपचूप यायचं.
आणि काय झालंय, ज्यावेळेस 8 असतात त्यावेळेस काम धंदा बंद करून येतात, तुम्ही रजा घेता काय?
होय,
हो, <laughs> रजा घेऊन.
बरं.
काय सुट्टी दिवशीच असेल तर एकच नंबर, नाही तर मग आता रजा टाकावी लागते बाबा.
हां,
एखादं हे असेल मैदान जवळच असेल तर मग करतो तेवढं.
बर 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 बर. पण ज्यावेळेस रजा टाकली त्यावेळेस ती असं नाही वाटत तो वेळ आपण बैलगाड्याला तर देतोय, पण दुसऱ्याला दिला तर आपली उन्नती होईल अजून.
हां,
वाटतं ना.
त्यासाठी कधीतरी ओव्हर टाईम वगैरे असं चालू ठेवावं लागतं, म्हणजे ते नुसतं त्याच्यावरती जमत नाही.
तर मित्रांनो, एक वेगळी मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला. बैलगाडा क्षेत्र ही आशेवरच आहे, पण आशा काहीतरी नवीन आपण करू अशा आशा प्रत्येकाला असती, पण हे आशेच्या बरोबर प्रॅक्टिकल गोष्टी बी काय गरजेच्या आहेत. आपला पूर्ण प्रपंच असेल, शिक्षण असेल, ते करत करत बैलगाडी क्षेत्र केलं पाहिजे तरच, आणि हे क्षेत्र समजून घेऊनच केलं पाहिजे तर आणि तरच फायद्यात आहे, असं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आणि असं ह्यांचंही म्हणणं आलेलं आहे.
आजचा पराभव स्वीकारून उद्याच्या विजयासाठी एक नवीन तयारी करण्याच्या दृष्टीनं हे बैलगाडी मालक निघाले आहेत. मित्रांनो, हा फक्त ह्यांचा विषय नाही तर अनेकांचा विषय आहे. पण बैलगाडा शर्यत हेच शिकवतं की आजचा दिवस संपल्यानंतर उद्या नवीन जोमानं तयारीला लागणं आणि नवीन विजयासह नवीन दिवसासह बरंच काही शिकणं. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे थोड्याफार अंतरानं पराभव त्यांचा होत असतो त्यांना एवढंच सांगावंसं वाटतं की उद्याचा दिवस तुमचा आहे.